सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
पिंपळनेर येथील सामोडे रस्त्यालगत लक्ष्मी अॅग्रो इंडस्ट्रीज यांच्या शॉपमधून चोरट्यांनी 8 ते 10 लाखाची नवी शेती उपयोगी अवजारे चोरून नेली आहे. अज्ञात चोरट्याने साक्री पिंपळनेर सामोडे परिसरात हायवे लगत मे लक्ष्मी अॅग्रो इंडस्ट्रीज सामोडे या कंपनीचे मालक श्याम भदाने सामोडे यांच्या मालकीच्या शेती उपयोगी अवजारे बनवणाऱ्या कंपनीत काल रात्री धाडसी चोरी करण्यात आली. यात त्यांचे शेती उपयोगी अवजारे, त्यात 3 नांगर, 2 ट्रेलर, 2 रोटोवेटर तसेच 2 वेल्डिंग मशीन, कलर मशीन, इतर किरकोळ साहित्य म्हणजे सुमारे 8 ते 10 लाखाचे लोखंडी शेती उपयोगी अवजारे चोरट्यांनी चोरून नेले आहेत. साक्री तालुक्यासह पिंपळनेर सामोडे परिसरात अशा चोरीच्या घटना अनेकदा घडल्या आहेत. पिंपळनेर सामोडे परिसरात काही दिवसांपूर्वीच एका शेतकऱ्याचे तब्बल 10 ते 12 क्विंटल सोयाबीन चोरट्याने चोरून नेले, तर काही शेतकऱ्यांच्या चाळीतून अक्षरशः कांद्याच्या गोण्या देखील भुरट्या चोरांनी पळवून नेल्या आहे. या संदर्भात सर्व शेतकऱ्यांनी पिंपळनेर पोलीस स्टेशनला फिर्याद दिली आहे, परंतु पोलिसांना अजूनही चोरट्यांना शोधण्यात यश आलेले नाही. पिंपळनेर पोलीस स्टेशनच्या कामगिरीबद्दल परिसरातील लोकांमध्ये तीव्र नाराजी आहे. त्यामुळे पोलीस यंत्रणेने कसून चौकशी करत तंत्रज्ञानाचा वापर करत चोरांच्या मुसक्या आवळल्या तर परिसरामधील शेतकऱ्यांना दिलासा मिळेल.
आमच्या इथे लक्ष्मी ॲग्रो इंडस्ट्रीज इथे चोरी झालेली आहे. आमच्या इथल्या बऱ्याचशा वस्तू चोरी झालेल्या आहेत इथे. यात रोटर झाले, त्यानंतर पलटी नागर, 4 फणी, 5 फणी, इनलाईनचे रेझर, अशा प्रकारच्या भरपूर चोऱ्या आमच्या गावात याच्या आधीही झाल्या आहेत. पण पोलिसांकडनं आम्हाला जे काही पेट्रोलियमसाठी सहकार्य भेटलं पाहिजे ते सहकार्य भेटत नाही आहे किंवा त्यांच्याकडनं तत्पर जसा निकाल लागला पाहिजे असा निकाल आमच्याकडे लागत नाही आहे. आज सगळ्या माणसांचे जर असेच प्रश्न असतील तर प्रश्न कोण सोडवणार आहे या ठिकाणी? त्यासाठी पोलिसांना आमची एक विनंती आहे की तुम्ही आमचे प्रश्न जे आहे सोडवण्यासाठी तुमच्याकडनं ज्या यंत्रणेचा जसा प्रयत्न करता येईल तसा प्रयत्न करा आणि आमचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह करण्यासाठी तुम्ही आम्हाला मदत करा. जसं माझ्या इथे आज कमीत कमी कालच्या रात्रीला 7 ते 8 लाख रुपयाचं नुकसान झालं आहे. नवीन रोटावेटर गेलेले आहेत, पलटी नागर गेलेले आहेत, वेल्डिंग मशीन घेऊन गेलेले आहेत. ह्या गुन्हेगारी प्रवृत्तीला आपण कधी आळा घालणार आहे? आणि ह्या अशा गुन्हेगारी प्रवृत्तीवर जर आपण आळा घातला नाही तर आपले किती नुकसान होतं याच्याकडे कोण विचार करणार आहे? सर्वसामान्य माणूस प्रत्येक टायमाला पैसे जेव्हा एक एक रुपया गोळा करतो त्या टायमाला कसा गोळा करावा लागतो आमचा आम्हाला माहिती. आम्ही इकडून तिकडून पैसे गोळा करून आमचे कामं करतोय आणि जर आमच्या प्रश्नांना उत्तरं भेटले नाही किंवा आमच्या वस्तू जर आम्हाला भेटल्या नाही तर आम्ही जगायचं कसं, धंदे कसे करायचे, हा मोठा आम्हाला प्रश्न पडला आहे. तर पोलिसांना आमची कळकळीची हीच हात जोडून विनंती आहे, साहेब काही झालं तरी आमच्या गुन्हेगारांना शोधून आम्हाला न्याय द्यावा.
जागर जनस्थानसाठी चंद्रशेखर आहेरराव, साक्री.